मग शांता, आपलं नंतर काही बोलणंच नाही झालं. कशी झाली हुरडा पार्टी तुमची?
मस्त झाली हुरडा पार्टी, एकदम छान झाली. लगे पोटभर जेवण वगैरे केलं, सगळ्या जणी आल्या होत्या. मग काय हसी मजा गप्पा. आणि ते हुरडा पण आणून ठेवलेला आहे तुमच्यासाठी, तर मग देईन तुम्हाला भाजून थोडासा नंतर.
हा, बरं झालं ना घेऊन आली माझ्यासाठी. तेच होतं माझ्या मनात का हुरडा इथंच घरातच भाजून खाईन. तसं मी खाल्लं होतं म्हणा वावरामध्ये त्या दिवशी, ते लाला भाऊ आले होते तर भाजले होते दोन चार, त्यांच्या वावरातनंच आणलं होतं ना त्यांनी. मग झालं असेल तर चला मग आता उद्यापासून आपल्या वावरामध्ये उरले सुरले काम आटपून घेऊ म्हणतो. काय म्हणती?
<clears throat> जाऊ ना आता, उद्यापासून चालले जाऊ लागेल तर. आता काही हे नाही, पण बघा बाबा, सकाळी लवकर येऊन संध्याकाळी आम्ही वापस येत जाऊ लवकर लवकर. आता ह्याचे दिवस आहे ना हळदी कुंकाचे, कुठलचं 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 बोलवणं येतच राहतं. एक दिवस आपल्याला करावं लागेल, आपल्या घरी सगळ्यांना बोलवावं लागेल, तुमच्या बहिणीला वगैरे सगळ्यांना बोलवावं लागेल, माझ्या बहिणीला.
हा घे मग बोलवून, चालतच राहतं तुमचं काही नाही काही नाही. सकाळी सकाळी लवकर या आणि दुपारला करून चालले जात जा मग.
शांताबाई, ए शांताबाई. अगं बाई, भाऊ पण आहे का? ये ना ग बाला. येते नंतर मग. बोला ना तुम्ही, आता बोलत बसले तर मी काय करू तुमच्या दोघांमध्ये कबाब में हड्डी. <laughs> येते नंतर येते.
कशाचं कबाब में हड्डीन काय, चालत होतो मी. बसा तुम्ही मैत्रिणी गप्पा मारत. शांती, तेवढं उद्याचं मात्र लक्षात ठेवा.
हो हो, बोलते मी सगळ्यांशी, येऊ आम्ही सगळ्याजणी. काय वे शांताबाई, काय म्हणत होते भाऊ उद्याचं काय करायचं? काही कार्यक्रम वगैरे करतात काय तुम्ही? नाही ग, कशाचा आला कार्यक्रम आणि काय, काही कार्यक्रम वगैरे नाही. भाऊ म्हणता का उद्याच्या या म्हणून सगळ्यांना घेऊन वावरामध्ये, असं म्हणतात ते. हो बाई शांताबाई, मग जायचं असेल तर जाऊ बाई पटापट. नंतर मग माझ्या वावरानी पण जायचंय, मग तुझ्याकडचं करून मग माझ्या तिकडं जाऊ, तसं बघू बाबा. बरं मी काय म्हणत होते शांताबाई, बाई हळदी कुंकाचं काही बघावं लागेल ना, काही नाही मनावर बिनावर घेऊन करावं लागेल तर खरं. हा बघ ना ग बाई, आता एका मागं एका मागं एका मग दिवस चाललेच आणि मग कधी होईन आपलं हळदी कुंकून सगळ्यांचंच, तर बघावं लागेल नाही. आणि ह्यावेळी दिवस पण किती कमी आले ग, केवढे कमी दिवस आले. आटपून घेऊ म्हणते का शांताबाई आज मी माझ्याकडे आटपून घेऊ म्हणते. काय व माय, तुझी काय तिळगुळ चे लड्डून पिड्डू बनवणं झालं वाटतं, आटपून घेऊ म्हणती. सगळी तयारी झालेली दिसते तुझी. कशाचे लड्डून कशाचे काय शांताबाई, मी आणते आता रेवड्या, रेवड्या आणते, ती साखरेच्या रेवड्या आणते, बस झालं.
बरे बाई, तुमच्या इथं खात नसेल ना कुणी म्हणून तू करत नाही. आता आमच्या इथं तर तिळगुळाच्या पोळ्या लागतातच लागतात, करणंच आहे बाई मला. मला तर करावं लागत. मी तर काही आजचा घाट घालू नाही शकत. आता वाटलंच तर आज लड्डू बनवते आणि उद्या ठेवन मी, तू जर आज ठेवत असशील तर.
तसंच ना मग, आमच्या इकडं कधी खाव्या बाई त्या पोळ्या शांताबाई, शक्यच नाही आहे लाला भाऊनी तुमच्या तसल्या पोळ्या खाणं.
झालं आता एकेकाची आवड असती, कुणाला आवडतं कुणाला नाही. आमच्या इथं आता राणीच्या बाबाला लय मनातून आवडतात, त्यांची आजी करायची म्हणे. आमच्याकडं माझ्या माहेरी कुठं खात होते व? माझ्या माहेरी नाही खात असं ते, असं म्हणजे तिळगुळाच्या पोळ्या वगैरे, पण आता यांच्या इथं खाते, मग शिकले मी.
चल ना मग शांताबाई, आपण माझं वाणाचं घेऊन येऊ आणि ते खडी साखर आणि काय ते रेवड्या आणि फेवड्या घेऊन येऊ, काय म्हण काय काय लागतं ते.
चल मग आता चलतं तर मग चल पटकन पटकन जाऊन राणी येण्याच्या अगोदर येऊन जाऊ. मग आली का मग ती वैताग देते मला आणि तिला सोबत घेऊन चालावं लागतं आणि ते थैल्या पकडा का त्या पोरीला पकडा का काय करा काय काय करा सुधरत नाही. लगेच जाऊन यायचं म्हणत असशील तर येऊ जाऊन. काय काय घ्यायचं आहे तुला? जास्त टाईम लागेल का?
कशाचं काय व जास्त टाईम, जास्त टाईम वगैरे काही नाही. चल थैला घेऊ, लाला भाऊंना सांगून येते, घराला कुलूप वगैरे लावते आणि येते मी. ये तू सडकीपर्यंत.
हॅलो बोल ना ताई. शांता आवरले का बाई कामं सकाळचे? सकाळचे आवरले ना ताई, आवरले कामं बिमं आवरले सगळे. तुझे आवरले का? काय चाललं? काय नाही बाई शांता, बसली आता, कामं बिमं आवरले, नाश्ता पाणी केला, तुझे भाऊजी गेले कामाला, मग बसलेली आहे निवांत. तनू गेला का ताई शाळेत? बरं आहे का त्याला? बरं आहे ना, बरं आहे, गेला शाळेत गेला. आता शाळेमध्ये सुरू आहे ना त्याची गॅदरिंगची प्रॅक्टिस सुरू आहे. मग शाळेवाले म्हणे का त्याला काही सध्या सुट्ट्या मारू देऊ नका म्हणे, म्हणून. हो का बाई? <laughs> गॅदरिंग पण सुरू झालं का लगे? बाप्पा चांगलं आहे बाबा. आम्हाला येऊ देतील का मग ताई बघायला गॅदरिंग? काय माहिती बाई आता शांता पहिलं वर्ष आहे ना त्याचं शाळेचं, येऊ देते का नाही येऊ देत काय माहिती, विचारून घेईन मी उद्या वगैरे सोडायला गेलं की. राणी काय म्हणती, राणीचं झालं का सगळं गॅदरिंग वगैरे? त्यांचा तर अजून विषयच नाही बाई ताई कशाचा गॅदरिंगचा वगैरे काही नाही. बाकी मग हे ठेवलं का नाही आपलं काय म्हणतात त्याला, हळदी कुंकू, हळदी कुंकाचा काय विचार आहे? करू आखरीला ठेवू विचार करते मी. कसं आहे आता सध्या हे घाई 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 आवरावरी करावी लागते ना शांता, बरं नाही, एक तर सर्दी झालेली मला 2 दिवसांपासून, निवांत करू म्हणते नंतर. बरं ताई, पण मग मी कसा विचार करते का मी ठेवून देते म्हणते उद्या परवामध्ये. आज तर नाही ठेवत म्हणा, पण उद्या परवामध्ये ठेवून देते. मग तू हे बाबू आणि हे भाऊजी येऊन जा, मग सगळेच जेवायसारखंच येऊन जा.
बरं बघ मग, सांग मला कधी ठेवते ते, मी यांच्याशी बोलून येऊन जाऊ मग आम्ही. चालतं ताई मग, चल ठेवू का मी? मी चालले आता बाजारात चालले, मला आली होती तिच्यासोबत बाजारात जाऊन येते. बरं बरं, ये ये जाऊन. बघ बाई, आता तुझ्या संग मग माझं पण घेणं होऊन जाईल, घेऊ मग आणि करू मग एकेका दिवशी ठरवून.
तेच तर ना ग मग, तेच तर ना, कमी दिवस राहिले, उद्या आपण एकामेकांची एकामेकांची वाट बघत बसू तर कसं होईल म्हटलं, तर करून घेऊ म्हटलं बाई, आपणच सुरुवात करून घेऊ म्हटलं.
आता बाई कुठे चालले या दुपारी दोघीच्या दोघीच? हां, आणि यांची तिसरी जोडी नाही ना मध्ये. आता बघतेच बाबा कुठे चालले आणि काय नाही ते. तिघी तिघी फिरत असताना आज दोघीच चालल्या. शांताबाई, शांताबाई, ए माला
बघ ते शोभा आवाज द्यायला लागली तिकडं.
बोल ना शोभा. तिथूनच बोलता का काय म्हटलं, या ना इकडं जरा असं दोन पावलं. काय म्हणती, आवरले का जेवण खावणं? आवरले ना बापा, जेवण खावणं आवरले आणि थोडंसं आले होते बाहेर, तर तुम्ही दिसल्या दोघी लगे चालल्या होत्या बडबड बडबड करत. म्हटलं कुठं चालल्या बघावं तरी जरा.
चालू बाई बाजारात, वाणाचं सामान घेऊन यावं म्हणतो जरासं.
हो का बाई, वाणाचं सामान आणायला चालल्या का? दोघीच चालल्या का? हां, आम्हाला विचारलं असतं तर आलो असतो आम्ही पण, दोघीच्या दोघी चालल्या. चल ना बाप्पा मग आता घे थैला आणि चल आमच्यासोबत, त्यात काय परेशानी एवढी.
जाऊ दे बाप्पा, आता आता लय मोठं जेवण केलं मी, एवढं मोठं जेवण केलं ना, आता सुस्ती आली मला, आता नाही येत मी, या तुम्ही जाऊन. बरं शोभा, येत नाही तर राहू दे मग, पण माझ्याकडं संध्याकाळी हळदी कुंकाला ये बाई 7 वाजता.
येऊ ना बाप्पा, येऊ ना, जरूर येऊ आम्ही.
चल बाप्पा येतो आम्ही, उशीरू लागला मग तिकडून येऊन मग मला तयारी करायची.
चाबऱ्या आल्या मोठ्या, चल म्हणे आता. तोंडावर बरोबर म्हणता, यांना काय आवडतं का दुसऱ्यांना घेऊन जायला सोबत? तसे तर तिघी तिघी असतात, आज दोघीच दिसायला, तिसरी कामून नाही आली बाई, काही झालं काय तिघांमध्ये भांडणं पिणं? आता ह्याचं सांगायचं नाही राहिल्या, बघते तिकडेच जाऊन. सोन्या, ए सोन्या, दरवाजा लावून घे, मी गावात चालले. बघ इकडं कुत्र बित्र घुसन घरामध्ये. काय ग शीला, झाले का जेवण खावणं? काय बघते तिकडं? झालं ना बाप्पा, माझे जेवण खावणे केव्हाच उरकले. बसले होते आता काय करू काय करू म्हणून विचार करत होते का शांताबाईकडे जाऊ म्हणून. आमचं दोघींचं ठरलं होतं का संक्रांतीचं ते तिळगुळ करायचा, तिला करायचा मला करायचा, मग सामान आणायला संग मग जाऊ आणि सोबतच मग आपल्या वाणाचं त्याचं घेऊन येऊ. आता हळदी कुंकू करावं लागेल ना बाई. तू कस काय आली शोभा, काय म्हणती?
हा आली शांताबाईकडे जाणारी. शांताबाईच नाही ना घरी? मी आत्ता बघून आले ना, शांताबाई आणि मला गेल्या ना याच्यामध्ये बाजारामध्ये. तुला नाही म्हटलं का काही चल बिल म्हणून?
मला तर काही नाही म्हटले बाई, पण शांताबाई कसं काय गेली बाजारात मला न सांगता? आमचं तर ठरलं होतं दोघींचं. आणि मला पण का, मला पण तर मला म्हटली होती की आपण सगळ्या सोबतच जाऊ म्हणून. हो का, तुला कुठे भेटले बाई?
आता झालं असं का बाई? बघ बाई, मी जेवण झाली का आले बाई अंगणात थोडीशी समोर, तर मग ह्या दोघी दिसल्या मला हातात हात घालून जाताना. मग दिला मी माझ्या साफ मनाने आवाज दिला बाई का कुठं चालता, कुठं चालल्या बघू म्हणून. मग त्या समोरून मला काय म्हणता का चाललो म्हणे आम्ही बाजारातनं सामान घेऊन येतो म्हणे जरासक, हे वानाचं वगैरे. आणि मला म्हणती, मला पुन्हा म्हणती वरतून का माझ्याकडे हळदी कुंकू आहे म्हणे. मग मी तरी म्हटलं बरं त्यांना, हां मी काय म्हटलं त्यांना का आम्हाला नाही सांगितलं म्हटलं, गेलो असतो आलो असतो म्हटलं आम्ही पण. तर मग मी म्हटल्यानंतर मग मला तोंडाचं टाकल्यासारखं काय म्हणता का चल ना मग म्हणे, घे थैला आणि चल म्हणे. म्हटलं जा म्हटलं तुम्ही, मी नाही येत म्हटलं आता. आता त्यांना जर म्हणायचं असतं तर तुम्हाला सांग का पहिलेच म्हटलं असते का त्या का चल म्हणून, असं तोंडावर म्हटलं असतं का सांग बरं? हां, फोन लावला असता का काहीतरी पहिले म्हटलं असत्या, म्हटलं असता का नसता? हां, म्हटलं जाऊ दे बाई, जायचं असेल म्हटलं दोघे मैत्रिणींना संग, मग काय करायचे असतील गप्पा गोष्टी आपल्या देखत करता येत नाही म्हटलं. आणि मग असं असेल बाई शीला का त्यांना दोघींना काही गप्पा करायच्या असतील म्हणूनच तुला नसतील घेऊन गेले बघ त्या, नाही तर त्यांचं ठरलं तर तुला बोलवलं असतं त्यांनी. आणि असं कितीदा झालेलं आहे बाई, त्या दोघींना जाताना पाहिलेलं आहे, तू नसतीस त्यांच्यामध्ये, कितीदा होतं असं. आणि मला वाटतं तूच पुढं पुढं करते काय त्यांच्या, शांताबाई शांताबाई आणि माला आणि माला. आणि त्या बोलता का तुझ्याशी कधी असा मनमोकळ्यापणाने?
बोलतात तर खरं माझ्याशी त्या व्यवस्थित, तसं काही मला कधी वाटलं नाही. पण या मी शांताबाईला तीनदा तीनदा सांगून पण शांताबाईने मला सांगितलं नाही, मला हिने नाही सांगितलं, मला नाही सांगितलं. त्या म्हटल्या असता तर मग मी आणलं असतं माझं माझं जाऊन, मी कशाला हे करू, मग वाट पाहिली असती मग त्या दोघींची. काहून असं करता बाई या बाया?
बरं जाऊ दे जाऊ दे, नको मनावर घेऊ, आपण जाऊ वाटलंच तर. आता का बाजारात काय फक्त त्या दोघी जाऊ शकता का? आपण पण जाऊ शकतो. जाऊ आपण उद्या, आपण दोघी चालल्या जाऊ, सामान बिमान घेऊन येऊ.
हा जाऊ ना आपण, जाऊ जाऊ आपण.